मनोकामना न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. लातूर लोकसभा मतदारसंघातील मतमोजणीसाठी जोरदार तयारी करण्यात आली आहे. यासाठी सहा विधानसभा क्षेत्रनिहाय स्वतंत्र कक्ष तयार करण्यात आले आहेत. प्रत्येक कक्षात चौदा टेबलवर मतदान यंत्रातील ईव्हीएम मतमोजणीची प्रक्रिया होणार आहे. तसेच टपाली मतमोजणीसाठी स्वतंत्र व्यवस्था असणार आहे. या अनुषंगाने करण्यात आलेल्या तयारीचा जिल्हाधिकाऱ्यांनी आढावा घेतला. यावेळी संबंधित विधानसभा क्षेत्रासाठी नियुक्त सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी यांनी मतमोजणी दिवशी अवलंबिण्यात येणाऱ्या कार्यपद्धतीची माहिती दिली. मतमोजणी कक्ष परिसरातील सुरक्षा व्यवस्था, प्रवेशद्वारावरील तपासणी, मतमोजणीच्या प्रत्येक फेरीनिहाय आकडेवारीचे संकलन, टपाली मतमोजणी आदी बाबींचाही यावेळी आढावा घेण्यात आला. जिल्हाधिकारी श्रीमती ठाकूर घुगे, पोलीस अधीक्षक श्री. मुंडे यांनी मतमोजणी कक्षाची आणि परिसराची पाहणी केली. मतमोजणी दिवशीच्या पोलीस बंदोबस्ताबाबत आढावा घेतला. मतमोजणी कक्षात मोबाईल घेऊन येण्यास मनाई. मतमोजणी कक्षात भारत निवडणूक आयोगाने परवानगी दिलेल्या व्यक्तींशिवाय इतर कोणालाही मोबाईल घेऊन प्रवेश करण्यास मनाई आहे. त्यामुळे उमेदवार, उमेदवारांचे प्रतिनिधी, मतमोजणीसाठी नियुक्त अधिकारी, कर्मचारी यांना मतमोजणी कक्षात मोबाईल घेऊन जाता येणार नाही.